परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालय, जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती येथे जागतिक हिपॅटायटिस दिनानिमित्त रांगोळी प्रदर्शनी, पोस्टर प्रदर्शनी, स्लोगन प्रदर्शनी व पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. माननीय डॉक्टर विनोद पवार सर यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. माननीय डॉक्टर राजकुमार दासावर हे परीक्षक म्हणून लाभले, तसेच त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे नियोजन माननीय प्रीती पवार, प्राचार्य, प्रचार प्रशिक्षण महाविद्यालय, जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती यांनी तसेच सर्व शिक्षक वृंद, यामध्ये अनुप साळवे, शालिनी चव्हाण, वंदना मेंढे, मालू महाडोळे, सर्व शिक्षक वृंदांनी पथनाट्यकरता व पोस्टर आणि रांगोळीकरिता नियोजन केले. तसेच कार्यक्रमाचे देखील नियोजन केले. सदर कार्यक्रमात श्री चंद्रे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. श्री उद्धव झुकरे यांनी सूत्रसंचालन केले व परिचर्या प्रशिक्षण केंद्राच्या जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. सोबतच विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.